गेल्या 30 वर्षात यंदाच्या निवडणुकीत विक्रमी मतदान झालंय. या वाढलेल्या मतदानाचा फायदा कुणाला याची चर्चा आता सुरू झाली आहे. याआधी जेव्हा जेव्हा जास्त मतदान झालं त्या त्यावेळी काय घडलं आणि आता यंदा वाढलेल्या मतदानाचं काय होणार, पाहूया एक रिपोर्ट.
Well done Maharashtra. घराबाहेर पडा, मतदान करा आणि टक्का वाढवा. महाराष्ट्रातल्या लोकांनी यंदा चांगलंच मनावर घेतलं आणि महाराष्ट्रात खरोखरच मतदानाचा टक्का वाढवला. महाराष्ट्रात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत 65.11% मतदान झालंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 61.44% इतकं मतदान झालं होतं. गेल्या वेळपेक्षा 3.5% मतदान वाढलंय. याच वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत 61.29% इतकं मतदान झालं होतं. 1995 नंतर पहिल्यांदाच राज्यात विक्रमी मतदान झालंय. 1995मध्ये विधानसभा निवडणुकीत 71.69% मतदानाची नोंद झाली होती. त्यानंतर आता राज्यात 65.11% इतक्या मतदानाची नोंद झाली आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 30 वर्षानंतर राज्यात झालेल्या या विक्रमी मतदानाचा फायदा कुणाला होणार? याचं उत्तर देताना प्रमुख राजकीय पक्षांनी आपापले दावे केलेत.
जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते त्या त्यावेळी भाजपला फायदा होतो असं आपण नेहमीच बघितलेलं आहे. आताही चांगल्या प्रकारे वाढलेली आहे, त्यामुळे आमची जी महायुती आहे, महायुतीला याचा फायदा होईल.
देखो, हरियाणा में भी कांग्रेस को सभी चैनल्स एग्जिट पोल कांग्रेस के फेवर में दिखा रहे थे, तो वहां तो उल्टा हुआ. लेकिन महाराष्ट्र में ग्राउंड रियलिटी अलग है. महाराष्ट्र में बीजेपी के और उनके अलायंस के बारे में लोगों में गुस्सा था और गुस्सा लोगों ने पूरा ताकत के साथ वोट के माध्यम से सरकार पे उतारा है. आपने देखा होगा कि वोट परसेंटेज भी बहुत बड़ा है.
जेव्हा जेव्हा जास्त मतदान होतं तेव्हा लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी असते आणि लोकांना परिवर्तन हवं असतं असा अर्थ सर्वसामान्यपणे लावला जातो. 1995च्या निवडणुकीतही हेच झालं. काँग्रेसची राजवट उलटून यावेळी पहिल्यांदाच शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेवर आलं.
ज्या ज्या वेळेस अतिरिक्त मतदान होतं त्या त्या वेळेस सरकारच्या विरुद्ध जनतेचा आक्रोश आहे असं एक सर्वसाधारणप्रमाणे प्रमाण आहे. आता मात्र वेगवेगळे इलेक्शन फॅक्टर या निवडणुकीत आहेत असं म्हटलं जातं. यामुळेच अनेक एक्झिट पोलने सरकारच्या बाजूने कौल दिल्याचं दिसतंय.
या निवडणुकीत महायुतीकडून धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न झाला. मुस्लिम धर्मगुरूंकडून वोट जिहादच्या घोषणेचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. त्यानंतर साधू, संत आणि हिंदुत्ववादी नेते आक्रमकपणे प्रचारात उतरले. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, मतांचं धर्मयुद्ध अशा घोषणांचा फायदा झाल्याची चर्चा आहे. या चर्चांमागचं कारण म्हणजे मुंबईमध्ये मुस्लिम बहुल मतदारसंघात यंदा गेल्या वेळच्या तुलनेत मतदानाचा टक्का घसरलाय, तर हिंदू बहुल मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा जास्त मतदान झालंय. मुंबईत 36 पैकी 34 मतदारसंघामध्ये मतदान वाढलंय. यंदाच्या निवडणुकीत महिला मतदारांची संख्याही लक्षणीय होती. लाडकी बहीण या योजनेसह महिलांसाठीच्या विविध योजनांमुळे महिलांचं मतदान वाढल्याची चर्चा आहे. हे सगळे फॅक्टर मतदान वाढण्यासाठी आणि तेही सरकारच्या बाजूनं मतदान वाढवण्यासाठी कारणीभूत ठरल्याची चर्चा आहे.
मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे, हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो.
वाढलेल्या मतदानाच्या टक्क्याचं क्रेडिट निवडणूक आयोगालाही द्यायला हवं. निवडणूक आयोगाच्या विविध प्रयत्नांमुळे यंदा मतदान वाढलंय.
2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात मतदारांची संख्या होती 8 कोटी 85 लाख, ती यंदा 9 कोटी 69 लाखापर्यंत पोहोचली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदान केंद्रावरती रांगा लावून मतदार कंटाळले होते. यातून धडा घेत यावेळी निवडणूक आयोगाने मतदान केंद्रांची संख्या वाढवली. त्याचबरोबर सोसायटीमध्येही मतदान केंद्र स्थापन करून मतदानाचा टक्का वाढवण्यात आला.
मतदानाचा टक्का वाढल्यानं महायुती आणि महाविकास आघाडीची धाकधूक वाढली आहे. आता मतदानाचा टक्का सरकार विरोधातल्या रोषामुळे वाढलाय की सरकारवर खुश होऊन महाराष्ट्रातल्या मतदारांनी टक्का वाढवलाय, हे आता अवघ्या काही तासातच कळणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.